Audio Jungle. Audio Jungle.
कर्कश आवाज सायलेन्सर विक्रेत्यासह बसून देणाऱ्यावर कारवाई करणार पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे. हिंगोली शहरात मोठा आवाज करणारे सायलेन्सर बसविलेल्या वाहनावर कारवाईची मोहीम काल दिनांक 7 जूनपासून सुरू करण्यात आली आहे. यापुढे शहरात अशा प्रकारचे सायलेन्सर विक्री करणाऱ्यावर तसेच वाहनाला बसून देणाऱ्या मेकॅनिकलवर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती आज दिनांक 8 जून रोजी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांनी आज दुपारी 1 वाजता दिली आहे.
मोठमोठ्याने आवाज करून जी शांतता भंग करीत असणारे जे मुलं आहेत किंवा काही व्यक्ती आहेत किंवा फटाका सायलेन्सर ते जप्त करून जवळपास 100 जप्त करण्यात आले आहेत मागच्या 2-3 महिन्यात. तर त्यांना जप्त केलेले आहेत आणि हिंगोली शहरातील पाल्यांना, पालकांना आव्हान आहे की त्यांनी जे त्यांचे पाल्य आहेत त्यांना अशा प्रकारच्या मोटरसायकल वापरू देऊ नये आणि दुकानदारावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे ज्यांनी अशा प्रकारचे बदल करून दिलेले आहेत आणि सायलेन्सर विक्री केलेली आहेत त्यांच्यावर त्यांना बोलून घेऊन कायदेशीर नोटीस देण्यात येईल.